सदाभाऊ खोत यांचा मुलगा सागर खोत हा देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरतोय. त्याच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधीने, आपण पाहूया.
निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज नेत्यांची, मंत्र्यांची मुलं आज अर्ज भरताना दिसत आहेत. आज सदाभाऊ खोत, राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचे द्वितीय चिरंजीव सागर खोत यांनी वाळवा तालुक्यातील बागणी गटातून जिल्हा परिषदेसाठी रयत विकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज भरलेला आहे. सागर आपल्यासोबत सध्या आहे. सागर, खूप खूप स्वागत आहे ABP माझावरती. पहिली प्रतिक्रिया काय असेल?
आज जर खऱ्या अर्थानं बघितलं तर तरुण पिढीला वाव मिळण्यासाठी आम्ही ठरवलं की रयत विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला अर्ज भरायचा आहे. तिथल्या रयत विकास आघाडीच्या माध्यमातून तरुण मुलं असतील किंवा शेतकरी असतील, शेतमजूर असतील, त्या सगळ्यांना न्याय देण्यासाठी आम्ही ठरवले की एक भक्कम आपली आघाडी करायची आणि राष्ट्रवादीला जर आपल्याला खिंडार पाडायची असेल तर आपल्याला तरुण मुलांना मैदानात उतरावं लागेल. त्यानिमित्तानं आम्ही रयत विकास आघाडीच्या माध्यमातून त्या राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात माझा आज उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे.
शेतमालांचे दर असू देत, शेतकरी असू देत, शेतकऱ्यांशी चळवळी असू दे, हा सदाभाऊंच्या नेहमीच जिवळकीचा विषय राहिलेला आहे. तर सागर खोत यांचे आपुलकीचे विषय कुठले आहेत? सागर खोत कोणत्या मुद्द्यांनी निवडणूक लढवणार?
खऱ्या अर्थानं बघितलं तर मला आता आजचा जो तरुण आहे तो असं व्यवस्थितपणे संघटित नाही, तो भरकटलेला आहे. मला तरुणांना संघटित करायचं आहे आणि तरुणांना संघटित करून दाखवायचं आहे की बाबा राजकारणामध्ये मी आज पहिल्यांदा जरी उतरलो असलो तरी एक असा संदेश मला सगळ्या जनतेला द्यायचा आहे की जी माणसं स्थानिक पातळीवरती काम करतात, आज भाऊंचा चळवळीचा वारसा आहे, खासदारांचा मला वा-, चळवळीचा वारसा आहे, पण चळवळीचा वारसा सोडून सुद्धा जिल्हा परिषद सदस्याचं जसं मी मगाशी बोललो जे काही काम असतं, म्हणजे जर आपण बघितलं जे वैयक्तिक लोकांना शासकीय योजना असतात त्या योजनेचा लाभ पोहोचवण्याचं काम ह्या सदस्यांनी केलं पाहिजे, पण ते त्यांनी केलं नाही. ते आम्ही वैयक्तिक पातळीवरती जाऊन गावागावातल्या लोकांना संघटित करून त्यांचे जे वैयक्तिक कामं शासकीयदृष्ट्या असतील त्या शासकीयदृष्ट्या कामांचा न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही पुढील पाच वर्ष मी या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करणार आहे.